नमस्कार मित्रांनो, नितेश राणे हे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नेते व स्वाभिमान संघटना या स्वयंसेवी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. नितेश राणे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आहेत. नितेश राणे हे कोणत्या न कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असतात. नितेश राणे यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी झाला. त्यांचे एम बी ए पर्यंतचे शिक्षण लंडनमध्ये झाले असून दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर वडिलांना राजकारणात साथ देण्याच्या उद्देशाने नितेश राणे भारतात परतले. नितेश राणे यांनी स्वाभिमानाच्या माध्यमातून आजवर अनेक रोजगार मेळावे आयोजित केले आहेत. स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून आजवर महाराष्ट्रातील हजारो युवक युवतींना रोजगार प्रदान करण्यात आले आहेत. नितेश राणे यांनी महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आजवर अनेक योजना राबवल्यात, त्यामुळे महाराष्ट्राला मोठा फायदा देखील झाला. तर महाराष्ट्राचे युवा नेते नितेश राणे यांची पत्नी कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नितेश राणे यांचा विवाह ऋतुजा शिंदे यांच्याशी झाला आहे. त्यांचा विवाह अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी मुंबई येथे झाला. ऋतुजा शिंदे या दिसायला अतिशय सुंदर असून बॉलिवूड अभिनेत्रींशी त्यांची तुलना होते. ऋतुजा शिंदे या राजकारणात जास्त प्रमाणात सक्रिय नसतात. महाराष्ट्राच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या नितेश राणेंना व्यंगचित्राची आवड असून ते स्वतः व्यंगचित्रकार आहेत. नितेश राणे यांचे भाऊ निलेश नारायण राणे हे माजी लोकसभा सदस्य आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नितेश राणे यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.